नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
साळुंखे महिला महाविद्यालयात महिला दिन उत्साहात साजरा. तासगाव येथील संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात जागतिक महिला दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महिला दिनावर आधारित सुमेधा सुतार, अंजली खामकर व त्यांचे सहकारी यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रिकेचं प्रकाशन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते संस्था माता सुशिलादेवी साळुंखे व डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे पुतळा पूजन व अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सारिका पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी महिला सुरक्षा काळाची गरज या विषयावर तयार केलेल्या पथनाट्याच्या सादरीकरणातून झाली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व अभिवादन करण्यात आलं. ऋतुजा पाटील यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा उद्देश व रूपरेषा स्पष्ट केली. सीमा शिवणकर व भाग्यश्री पाटील यांनी समयोचित मनोगते सादर केली. आलिशा नदाफ यांनी महिला दिनावर आधारित दीर्घकाव्य सादर केलं. रुखसार जमादार यांनी प्रमुख वक्त्यांचा परिचय करून दिला. प्रमुख वक्त्या सौ सुनीता निकम पाटील यांनी स्त्री कालची आणि आजची या विषयावर विविध उदाहरणांद्वारे सादरीकरण केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BM Patil यांनी विद्यार्थिनींना आत्मविश्वासपणे समृद्ध जीवन जगण्यासाठी दररोज तुम्ही उपयुक्त असं नवनवीन शिकले पाहिजे असं आवाहन केलं. तर कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अर्चना चिखलीकर यांनी केवळ महिला दिनाच्या दिवशी आम्हा महिलांचा या महाविद्यालयात सन्मान होतो असे नाही, तर दररोज आम्हा महिलांचा सन्मान येथील सर्व व्यक्तींकडून होतो असं अध्यक्षीय मनोगतातून सांगितलं व सर्व विद्यार्थिनींना स्वतः सक्षम होण्याचे आवाहन केले. आरती पाटील व अमृता पाटील यांनी सूत्रसंचालन तर ज्योती माळी यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक डॉक्टर MS Ubhale यांनी केलं. प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मी भंडारे, प्राध्यापक डॉक्टर अर्चना चिखलीकर, प्राध्यापक डॉक्टर DT Khajurkar, प्राध्यापक AR Pandit, प्राध्यापक PS Shendge, ग्रंथपाल प्राध्यापक AG Patil, Shri Sunil Kumbhar, Sujata Hazare व हनुमंत वाघमारे यांनी सहकार्य केलंय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
अहो, आपल्या घरातील मुलगी तर सुरक्षित आहे, मग या नाटकाचीच काय गरज?
आता तुम्ही हे ऐका.
आजच्या बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील एका प्रशिक्षित महिलेवर बलात्कार व तिची निर्घृण हत्या. बदलापूर येथे लैंगिक प्रकरण. शाळेत सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुरड्या मुलींचे शोषण.
पाहिलात ना, याच कारणासाठी आपल्याला हे पथनाट्य पाहायचे आहे.
खूप लढी मर्दानी थी वो
झाशी वाली रानी थी, झाशी वाली रानी थी, वो झाशी वाली रानी थी. खूप लढी मर्दानी थी, वो झाशी वाली रानी थी, वो झाशी वाली रानी थी, वो झाशी वाली रानी थी.
1857ची झाशीची राणीची कहाणी तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. पाहूया आजची राणी व तिची असुरक्षित कहाणी.
प्रसंग 1.
बघ भावा, वहिनी आली, वहिनी.
ए, ऐक ना.
ए, तुला किती वेळा सांगायचं, तू मला अजिबात आवडत नाही.
ए, तुझं काय चाललंय हे?
भावा, तिनं तुला सगळ्या कॉलेज समोर मारलं, तुझी इज्जत घालवली. ती तुझी नाही झाली तर कुणाचीच झाली नाही पाहिजे. हे घे आणि जाळून टाक तिला.
जाळून टाक तिला,
जाळून टाक तिला.
ए, ऐक ना.
ए, तू पुन्हा आलास?
ए, मी तुला शेवटचं विचारतो, तू माझी होणार आहेस की नाहीस?
अजिबात नाही.
आ, वाचवा मला, वाचवा.
हो, काय झालं रे?
जला दिया रे, जला दिया, समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे, जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
हे असलं तोंड घेऊन मी समाजापुढे आता कशी जाणार? त्यापेक्षा मी मेलेलीच बरी.
पाहिलं, तिची चूक नसताना तिला आत्महत्या करावी लागते. पाहिलं, भर दिवसा मुलगी जळते, भर दिवसा मुलगी होरपळते.
प्रसंग 2.
इचलकरंजीची गाडी
निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली.
तुम्ही जरा व्यवस्थित थांबू शकत नाही का? केव्हापासून पाहते, कधी इकडे पडताय तर कधी तिकडे पडताय.
अहो मॅडम, एवढ्या गर्दीत थोडीफार धक्काबुक्की तर होणारच.
शाळा असो वा कॉलेज, बस असो ऑफिस, नारी नाही कुठेच सुरक्षित, नारी नाही कुठेच सुरक्षित.
प्रसंग 3.
आत येऊ का सर?
ये. काय ग, तुला आज पण उशीर झाला? कितीदा सांगितलंय, येत जा माझ्या गाडीवरून. येत जा ना.
हे काय करताय सर? मी तर तुमच्या मुलीसारखी आहे ना.
पण मुलगी तर नाही ना.
दूसरों की बेटियों का सम्मान न कर पाए हो,
दूसरों की बेटी का सम्मान न कर पाए हो,
दूध की बेटी बहन का लाज ना रख पाए हो,
दूध की बेटी बहन का लाज ना रख पाए हो.
अहो, जो करी महिलांचा अपमान त्यास समजूया पशु समान.
असं का घडते माझ्यासोबत? काय गुन्हा केला आहे मी? कोणता गुन्हा केला आहे मी?
कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही. कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही.
बस झालं हे, किती सहन करायचं? आपणच आता स्वतःचं संरक्षण आपण केलंच पाहिजे.
नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार, बंद करा हा अत्याचार.
आता अशा कितीतरी निरागस मुली आहेत जे नराधमांचे बळी पडले आहेत.
या अशा कारणामुळे समाजाला मुलगी नकोशी झाले. या कारणामुळे समाजाला मुलगी नको नकोशी झाली आहे. यावर एकच तर उपाय नाहीये ना की मुलगी जन्माला यायच्या आधीच तिला मारून टाकायचं?
मारून टाकायचं, मारून टाकायचं.
मुलींना जन्माला घाला, त्यांना शूर बनवा, त्यांना सक्षम बनवा. बघायचं आहे का तुम्हाला आजची धाडसी वाघीण? तर पहा.
अहो, एक वेळ मुलीला नाच शिकवू नका, पण तिला तिचे संरक्षण स्वतः करायला शिका, तरच ती धाडसी बनेल. जुदो, कराटे यासारख्या गोष्टी तिला शिकवा आणि तिला धीट बनवा. महिलांचा करूया सन्मान, तरच बनेल देश महान.
महिलांचा करूया सन्मान, तरच बनेल देश महान.
देशासाठी गौरवाची बाब, महिला सुरक्षेची करू सुरुवात.
देशासाठी गौरवाची बाब, महिला सुरक्षेची करू सुरुवात.
सुनो सुनो मेरी आवाज, जो हर घर को उठेगी आज.
सुनो सुनो मेरी आवाज, जो हर घर को उठेगी आज.
सुनो सुनो मेरी आवाज, जो हर घर को उठेगी आज.
सुनो सुनो मेरी आवाज, जो हर घर को उठेगी आज. धन्यवाद.